नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
धनगर पिंपळगाव येथील सरपंच व ग्रामसेवक यांचा मनमानी कारभार. मुख्यमंत्री योजना दूत या पदाचा लाभ घेण्यासाठी सरकाराची फसवणूक. मुख्यमंत्री योजना दूत या पदासाठी लाभार्थ्यांनी सुरू शिक्षण असताना योजनेचा लाभ घेण्यासाठी शिक्षण फक्त बारावी पास दाखवले. गंगाधर काशीनाथ राजपुरे यांनी वारंवार पंचायत समिती अंबड येथे त्यांच्या बोगस कागदपत्राची प्रत जोडून वेळोवेळी पंचायत समिती अंबड यांना सुचवली, तरी राजपुरे यांची दखल घेतली गेली नाही. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या मागण्या: बी फॉर्मची टी सी ही बोगस दाखवून लाभार्थ्यांनी स्वतःचे शिक्षण थर्ड इयर पासआउट पूर्ण दाखवले. तीन वर्षाचा पदवी दोन वर्षातच पूर्ण कशी झाली? लाभार्थ्यांचे लाभार्थींचे बी कॉमच्या कागदपत्राची छावणी करावी. आतापर्यंत लाभार्थ्यांनी जेवढे वेतन घेतले तेवढे शासनाला परत करावे. गणेश काशीनाथ राजपुरे लाभार्थ्यांचे पद रद्द झाल्याचे पत्र द्यावेत. अशा प्रकारच्या माहितीनुसार आज आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. बघूयात पुढील प्रमाणे.
देश मुख्यमंत्री योजना दूत ही जी जागा निघली होती ग्रामपंचायत स्तरावर, त्या ग्रामपंचायतीची जागा होती धनगर पिंपळगावला, याने गै गैररीत्याने मार्गाने जागा भरण्यात आलेली आहे. कारण की मी त्या जागेसाठी पात्र असताना सुद्धा मला डावलण्यात आलं आहे. कारण त्यासाठी मी वारंवार सतरा तारखेपासून ग्रामपंचायतला दो सतरा बारा दोन हजार चोवीस या तारखेपासून अर्ज अर्ज करून पंचायत समित्यांना मी अर्ज अर्ज दिले, तरी पण त्यांनी त्यांची काही कारवाई केली नाही. त्यामुळे मला कठ कठोरपणे उपोषणाची दुवाई करण्यात आली.
या संदर्भात आणखीन काही माहिती?
या संदर्भात माझ्या काही मागण्या होत्या, त्यांनी काही केले नाही. त्या संदर्भात पहिली मागणी, ते जी व्यक्ती जो आहे पात्र ठरवलेला त्याची बी कॉमची टी सी ही बोगस दाखवलेली आहे त्यांनी. तसेच तीन वर्षाची पदवी ही दोन वर्षात कंप्लीट कशी झाली ही त्यांनी कशी दाखवली, हिची छायांकित साहेबांनी छायांकित साहेबांनी का कागदपत्राची छाननी करावी. ही माझी एक उपोषणाची आयोजित हे काय. तर तशीच तिसऱ्यांदा एक माहिती आहे, लाभार्थ्यांनी जेवढे उप वेतन खाल्ले तेवढे परत शासनाला देण्यात यावे आणि लाभार्थ्याचं ल जे पत्र निघलेलं आहे त्याचं रद्द करून मला परत करण्यात यावे. ही अशी माझी एक उपोषणाच्या मार्फत मागणी आहे. जो जोपर्यंत माझी मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी ह्या पंचायत समितीच्या समोरून हलवणार नाही, कारण की माझे आमरण उपोषण आहे. तसेच माझे ग्रामपंचायत स्तरावर सरपंच सरपंचांना बोलले असताना सरपंच बोलते काय करायचं ते करून घे. प्रश्न आहे ते शेवटपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी ह्या पंचायत समितीतून उठणार नाही. हे माझं आमरण उपोषण आजपासून सुरू आहे. गंगाधर काशीनाथ राजपुरे, राहणार धनगर पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.